अं, भाऊसाहेब, काय सांगाल, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आपण अं, प्रमुख घटक पक्ष आहात. या सर्व निवडणुकींना आपण कसं सामोरे जात आहात आणि शिंदखेडा दोंडाईच्यामध्ये आपण मंत्री जयकुमार कशा पद्धतीने या ठिकाणी फाईट देणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे शिंदखेडा नगरपंचायत आणि दोंडाईचा नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मागच्या दोन आठवड्यापासून आम्ही तिघी पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल, आम्ही एक वज्रमूठ करून ह्यावेळेस दोघी नगरपंचायतमध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे. जिल्हा परिषदला अजून वेळ आहे आणि या दोघी नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकत्र लढून या येणाऱ्या निवडणुकीत दोघी नगरपालिका नगरपालिकांमध्ये बहुमत मिळून आमचं सत्ता बसेल याच्यात आम्हाला काही शंका वाटत नाही.
भाजपने देखील आता जोरदार तयारी सुरू केली आहे. स्वतंत्र लढणार असं जवळपास आता त्यांचा निश्चित झाला आहे आणि अशामध्ये आपण महायुती म्हणून आपण एकत्र लढत आहात, कसा विश्वास वाटतो आपल्याला?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहेत, पण आम्हाला समोर महायुती एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणारच आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युती होणार नाही, त्यांचे वेगवेगळे लढतील, परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ, याच्यात काही आम्हाला शंका वाटत नाही.